राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. आमदार जितेंद्र आव्हाड सुंता न झालेला मुसलमान. मी असं का म्हणालो असेल तर ज्या भागातून जितेंद्र आव्हाड निवडून येतात तो मुस्लिम बाहुल्य इलाखा आहे. तो भागामध्ये मुस्लिम समाज फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्याच मतावर जितेंद्र आव्हाड निवडून येतो. मग आता ज्यांच्या मतावर निवडून येतो त्यांना तर खुश ठेवणं भाग आहे. मग जितेंद्र आव्हाडने काय केलं, आमचे प्रभू रामचंद्र हे मांसाहारी होते.
राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
त्यांनी कुठलं रामायण वाचलं हे आम्हाला माहीत नाही. कदाचित जितेंद्र आव्हाड त्यांचे मसाले वाटून द्यायला तर त्यांच्यासोबत वनात होते का काय अशी शंका आहे. त्यांनी एक वक्तव्य असं केलं की जर औरंगजेब नसला असता तर शिवाजी महाराजाचं काय महत्त्व राहिलं असतं, अफजल खान नसता तर शिवाजी महाराजाचं काय महत्त्व राहिलं असतं. अफजल खान आहे, शाहिस्ते खान आहे, औरंगजेब आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत.
शिवाजी महाराज काय गोट्या खेळले का कोणा? अरे समोर औरंगजेब ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना. शिवाजी महाराज होते 4, 4.5, 5 फुटाचे. शिवाजी महाराज होते 4, 4.5, 5 फुटाचे.
ही तिची विचार करण्याची पद्धत मुस्लिमाला खुश करण्यासाठी. ते एक आमचे उद्ध्वस्त सेनेचे अध्यक्ष श्रीराम श्रीराम प्रभू की जय म्हणणारे हरामखोर असतात असे म्हणणारे ते Uddhav Thackeray आणि हा जितू. परवा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 25 वर्ष जी व्यक्ती जितेंद्र आव्हाडची मित्र होती ते पत्रकार युनुस शेख यांच्या मुलीला जितेंद्र आव्हाडनं तिकीट दिलं नाही. आणि ज्यावेळेस त्यांच्या मुलीला, त्या पत्रकाराच्या मुलीला तिकीट नाकारलं त्याच वेळेस सर्व मुंब्र्यातील मुसलमानांनी जितेंद्र आव्हाडला काफीर ठरवलं. जितेंद्र आव्हाड, तू तर दोन्हीकडून गेलास. हिंदूविषयी अभद्र वाक्य बोलून तू हिंदूच्या मनात तुझ्याविषयी असलेला राग अजून वाढवला आणि मुसलमानाचं लांगून चालन करायला गेला, त्यांनी तुला काफीर ठरवलं. या युनुस शेखची मुलगी सहारा शेख या निवडणुकीत त्यांनी जितेंद्र आव्हाडकडं म्हणजे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडं तिकीट मागितलं. जितेंद्र आव्हाडनं तिकीट दिलं नाही. ती तरुणी, तिचे वडील सरळ सरळ MIM मध्ये सामील झाले आणि ती एकटीच निवडून आली नाही तर तिच्या प्रभागातले सगळे लोक निवडून आले.
ती निवडून आल्यावर काय म्हणली हे वाक्य ऐका.
कैसा हराया? <laughs> जिनको लगता था कि हम ताल्लुक के मोहताज है, बट वो लोग ये भूल गए कि हम सिर्फ और सिर्फ अल्लाह के मोहताज है, किसी के बाप के मोहताज नहीं है. अब मेरी गुजारिश है आप सबसे कि आने वाले 5 साल बाद भी जब इलेक्शंस होंगे इंशाल्लाह, आप लोगों को उस इलेक्शन में इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है इंशाल्लाह. हर एक कैंडिडेट इंशाल्लाह 5 साल बाद सिर्फ और सिर्फ MIM का आएगा, क्योंकि अब इलेक्शन में आप मजलिस की ताकत समझ चुके हैं और ये ताकत हमको अल्लाह से आती है.
ऐकलं? तिनं कशा पद्धतीनं जितेंद्र आव्हाडावर टिप्पणी केली आहे. कैसा हराया, कैसा हराया. जितेंद्र आव्हाड, तुझी अशी अवगती होणारच आहे. करमुशेला मारलं, तुझी हिंमत नाही त्या पोरीच्या बापाला जाऊन बोलण्याची. त्या पोरीनं तर जाहीर केलं आहे की यानंतर येणाऱ्या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये मुंब्रा पूर्ण हिरवा झालेला असेल. जितेंद्र, तू तर दोन्ही बाजूनं गेला रे. सुंता करून मुसलमान होऊ शकला नाही, जन्मानं हिंदू असून हिंदूचा होऊ शकला नाही. तुझी ही शोकांतिका कशी आहे? आणि तुझ्या या मुस्लिम धार्जिणी वृत्तीमुळं या महाराष्ट्रामध्ये, या ठाण्यामध्ये MIMला शिरायची संधी मिळाली. हे पाप तुझ्या डोक्यावर आहे. या पापाचं तुला प्रायश्चित्त कधी ना कधी घ्यावं लागेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.